बघत आहात Jabardasth Recipe. नमस्कार, जबरदस्त रेसिपीमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. आपण आज जबरदस्त रेसिपीमध्ये सोयाबीन पकोडे बनवणार आहोत आणि तेही मार्केटपेक्षा चांगले. आपण काय करतो, आपल्याला सोयाबीन पकोडे खायचे असले तर मार्केटमध्ये जातो, पण आता न जाता आपण हे घरच्या घरी बनवू शकतो. आणि हे सोयाबीन पकोडे जे आहे खूपच अप्रतिम लागतात आणि घरचे तर खूपच चांगले लागतात. तर चला मग हे सोयाबीन पकोडे कसे बनवायचे ते बघू. आणि तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळू शकेल. पकोडे बनवण्यासाठी मी इथे पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि हे प्लेटभर सोयाबीनच्या वड्या घेतलेल्या आहे. आता हे आपण याच्यात टाकून देऊ. याच्यात थोडंसं मीठ टाकू. हे बघा, याच्यात मीठ टाकू, थोडंसं तेल टाकू आपण. तेलामुळे खूप छान होतात हे सोयाबीनची वडी. आता इथे याला उकळी येऊ द्यायची आहे, नंतर गॅस कमी करायची आहे. हे बघा, इथे आपण सोयाबीन वडी टाकलेली आहे, याला उकळी आलेली आहे. आता आपण गॅस कमी करून थोडा वेळ गॅस कमी करून घ्यायची 2 मिनिटासाठी आणि मग बंद करून द्यायची. हे आपले सोयाबीन वडी फुगली की बंद करून द्यायची. 2 मिनिटं झालेली आहे, सोयाबीन छान वडी फुगलेली आहे. आता आपण इथे गॅस बंद करून आणि याला थोडा वेळ थंड होऊ देऊ. इथे आपण सोयाबीन वडीचं पाणी काढून घेणार आहोत चाळणीमध्ये. पूर्ण वड्या काढून घ्यायच्या आहे अशा प्रकारे. सोयावडी आता थंड झालेली आहे. आता ह्याला आपण छान अशा प्रकारे पिळून घेऊ आणि पाणी काढून घेऊ, म्हणजे पाणचट होणार नाही, छान होईल. हे बघा, अशा प्रकारे पिळून पाणी काढलेलं आहे. अशाच प्रकारे सगळ्या वड्यांचं पाणी काढून घ्यायचं आहे. हे आपण मिक्सरचं जार घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये मिरचे, लसण, आलं टाकून देऊ आपण आणि कढीपत्ता टाकून देऊ. हे बघा, इथे आपण लसण, आलं सगळं बारीक करून घेतलेलं आहे. आता हे काढून घेऊ. हे वाटून घेतलेलं काढून घेतलेलं आहे. मध्ये हे जे सोयाबीन वडी आहे त्याच्यामध्ये सगळे मसाले आपण टाकून देणार आहोत. सर्वात पहिले वाटलेलं अद्रक, लसण, मिरचीचा पेस्ट, हळद, जिरे पावडर, चाट मसाला, नुसार मीठ, थोडीशी हिंग, मिरेपूड, मीठ, असा क्रश करून ओवा, मिरची पावडर 1 चम्मच, बांधलेलं दही, बिलकुल पाणी नाही याच्यामध्ये असं दही, हे 2 ते 3 चम्मच. आता हे सगळं मिक्स करून घेऊ आपण सोयावडीमध्ये हलक्या हाताने. हे सगळे मसाले ह्या वडीला लागले पाहिजे. हे बघा, सगळे मसाले कोट करून झालेले आहे वडीला. आता इथे आपण कॉर्नफ्लॉवर टाकणार आहोत. किती सुंदर झाले आहे बघा, सगळं कोट करून झालेलं आहे. दही वगैरे मस्त कोटिंग झालेली आहे सोयाबीनच्या वडीला. आता आपण कॉर्नफ्लॉवर टाकून इथे आपण कॉर्नफ्लॉवर टाकणार आहोत. तुमच्याकडे तांदळाचं पीठ असेल तर तांदळाचं पीठ पण टाकू शकता. इथे मी 3 चम्मच टाकलेला आहे. याला मिक्स करून घेणार आहोत.
अशा प्रकारे छान. इथे पाणी वगैरे टाकायची गरज नाही, कारण आपल्या सोयाबीन वडीला पाणी आहे त्याच्या. इथे थोडासा आपण लिंबाचा रस टाकणार आहोत, त्याच्याने टेस्ट आहे ना खूपच सुंदर येते. थोडासाच टाकायचा आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, पूर्ण सोयाबीन वडी हे करून झालेली आहे, कोट करून झालेली आहे. आता आपण थोडा वेळेला रेस्ट देऊ तेल तापेपर्यंत. हे बघा, सगळ्या वड्या मोकळ्या मोकळ्या झालेल्या आहेत. तेल गरम झालेलं आहे. आता आपली वडी एक एक करून आपण अशा प्रकारे टाकून देऊ. हे बघा, किती सुंदर तेल गरम झालेलं आहे. सोयाबीन वडीमध्ये पाणी असते, त्याच्यामुळे असं उडते हे, त्याला काही होत नाही. आता थोडी मंद गॅस करायची आणि याला छान शिजवून घ्यायचं. सोयाबीन वडीमध्ये पाणी असल्यामुळे हे तडतड वाजत आहे, तर याचं पाणी छान जळू द्यायचं, सुकू द्यायचं आणि हे पकोडे छान शिजू द्यायचे. बघा, त्यातले बबल्स कमी झालेले आहे. आता हे पकोडे आपले होत आलेले आहे. आपण इथे कलर नाही टाकला, त्याच्यामुळे लाल लाल नाही दिसत आहे. जर कलर टाकला असता लाल, तर लाल लाल दिसले असते. तर आता थोड्या वेळाने यंदा काढून घेऊ. हे बघा, इथे आपण हे पकोडे काढून घेणार आहोत. दुसरे पण आपण टाकून दिले आहे तशाच प्रकारे. दुसऱ्या बॅचचे पण आपले हे पकोडे छान तळून झालेले आहे. आता याला पण काढून घेऊ. अशा प्रकारे थोडंसं तेल झारू द्यायचं. हे बघा, अशा प्रकारे आपले हे सोयाबीन पकोडे तयार झालेले आहे. इथे कलर नाही वापरला आहे, त्याच्यामुळे असे वाटते की लाल नाही आहे, पण हे मार्केटपेक्षाही चांगले झालेले आहे बिना कलरचे. आणि हे सॉससोबत खायचे आहे किंवा चटणीसोबत खा तुम्ही. आणि आता मला तर खूप भूक लागली आहे, मी खाणार आहे आता. हे बघा, अशा प्रकारे असा खाणार आहे मी आता, खूपच भूक लागलेली आहे. तर अशा प्रकारे तुम्ही बनवत राहा, खात राहा, मस्त राहा आणि आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.
आमची रेसिपी आवडली असेल तर आमच्या Jabardasth Recipe या चॅनलला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळू शकेल. आम्हाला दिलेल्या प्रतिसादाबद्दल धन्यवाद. तसेच आमचे नवनवीन व्हिडिओ बघत राहा. नमस्कार.